ओल्या नारळाची वडी तोंडात विरघळत नाही, अगदीच साखर करकरीत लागते, टेक्स्चर अगदी क्रीमी येत नाही, मऊसूत होत नाही आणि महत्त्वाची म्हणजे काही वेळा वडीच पडत नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तत्पूर्वी एक निवेदन, तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण एक मध्यम आकाराचा नारळ खाऊन घेतलेला आहे. खवताना हा पाठीचा भाग आपण काढलेला आहे. आता रेसिपी करण्यासाठी कुठला तरी एक कप किंवा घरातली एक कुठलीही वाटी तुम्ही सेट करू शकता. आता जाणून घेऊया ही ट्रिक. इथे आपण सव्वा वाटी इतकी साखर घेतलेली आहे. साखरेमध्ये अगदी एक चतुर्थांश कप इतकंच पाणी घालायचं आहे, म्हणजे साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी आपण घालू नये. साखर आता पाण्यामध्ये विरघळू द्यायची आहे, म्हणजे साखर दाताखाली वडी तयार झाल्यानंतर अजिबात कचकच लागत नाही. या स्टेजला तुम्ही पाहू शकता की साखर विरघळलेली आहे. साखरेची मळी काढण्यासाठी यामध्ये एक ते दीड चमचा इतकं आपल्याला दूध घालायचं आहे. आपली साखर स्वच्छ असल्यामुळे यामध्ये मळी निघालेली नाही. यामध्ये आता नारळाचा चव घातलेला आहे, साधारण हा दोन कप इतका आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड घालावी व क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये अर्धी वाटी इतकी मिल्क पावडर घातलेली आहे. यामुळे वडीची चव अगदी अप्रतिम येते आणि तोंडात टाकताच विरघळणारी वडी तयार होईल. हे बर्फीचं मिश्रण परतत राहावं. थोड्या वेळाने अशी स्टेज येईल की मिश्रण हे पॅन सोडायला लागेल. यामध्ये एक चमचा इतकं साजूक तूप घालावं. तुम्ही हे मिश्रण हातावर घेऊन याची गोळी वळून पाहू शकता, म्हणजे ही वडी तयार झालेली आहे की नाही हे तुमच्या लक्षात येईल. आता हे मिश्रण ट्रेमध्ये घालावं आणि सेट करून घ्यावं. खाली ट्रेमध्ये बटर पेपर आपण घालायचं आहे, त्याच्यावर थोडंसं ग्रीसिंग करायचं आहे आणि मग हे मिश्रण आपल्याला कोमट असतानाच यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्या वड्याचे काप देखील आपल्याला कापून घ्यायचे आहे. कापताना तुम्हाला लक्षात येईलच वडी अत्यंत मऊसूत झालेली आहे आणि तेव्हा नारळा नारळी पौर्णिमेला ही नक्की ट्राय करून पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा marathi katta kitchen.